नमस्कार मित्रांनो, वचन दिले तू मला या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत, पद्मा खूप घाबरलेली असते, त्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करण्यासाठी पद्माने ऊर्जाला नकार दिलेला असतो. ऊर्जाने तिला लाख समजावलेलं असतं, पण ती खूपच घाबरलेली असते. आणि ताई, ती लोकं साधीसुधी नाही आहेत गं, ती खूप श्रीमंत आहे, ती आपल्याला अशी चिरडून टाकतील आणि माझ्या पाठीमागे माझा लहान भाऊ आहे गं, त्याचं कोण बघणार, त्याला कोण सांभाळणार, त्यामुळे माझ्या भावाची जबाबदारी, त्यामुळे ताई मला माफ कर, मी नाही येऊ शकत पोलीस स्टेशनला. तेव्हा ऊर्जा म्हणू लागते, असं काय करते पद्मा, अगं असू दे ना, किती श्रीमंत असू दे, आपण गरीब आहेत म्हणून आपण गप्प बसायचं का? नाही पद्मा. तेव्हा लगेच पद्मा म्हणू लागते, ताई तो पोरगा कुणाचा होता तुला माहिती आहे? अगं आपल्या एरियाचे MLA Shirke नाही का, त्यांचा मुलगा आहे तो, आणि ते आपलं काय चालू देणार आहे सांग ना ताई, कसं जमेल बरं, त्यामुळे मला नाही यायचं. तेवढ्यात बाईसाहेबांचा फोन येऊ लागतो. तेव्हा पद्मा म्हणू लागते, मला कामावरती जावं लागेल, नाही मी नाही येणार ताई तुझ्यासोबत. तेव्हा पद्मा म्हणू लागते, हे बघ ताई तू जा आता, तुला पण टेन्शन आलं आहे ना तो शिर्केंचा मुलगा आहे कळल्यानंतर. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, नाही हं, मला टेन्शनही आलं नाही आणि पद्मा मी घाबरले नाही, फक्त एवढंच आहे की आपली लढाई खूप मोठी आणि काळजी करू नको. हे बघ तिथे एक या सगळ्या बघ्यातनं एक मुलगा आला होता, त्याने माझी मदत केली, तो नक्कीच साक्षीदार बनून आपल्या बाजूने उभा राहील आणि कोर्टात येईल, बघ तू नक्कीच. तेव्हा पद्मा म्हणू लागते, पण तू कुठे भेटणार ताई आपल्याला, तो कुठे राहतो, काय करतो, आपल्याला काही माहिती आहे का, मग तो कसा येईल आपल्या मदतीला? तेव्हा पद्मा म्हणू लागते, हे बघ ताई, हे सगळं विसरून जा आता आणि सोडून दे, आपण सगळं काही इथेच थांबूया. तेव्हा लगेच आता ऊर्जा म्हणू लागते, नाही या पद्मा, अगं मागच्या जन्मी तुला माहिती आहे ना, पूर्वजांच्या काळात अगं श्रीकृष्णाला सुद्धा द्रौपदीला वाचवायला यावं लागलं होतं. जर या कलियुगात श्रीकृष्ण येत नसेल ना तर ही द्रौपदी त्या श्रीकृष्णाला शोधून काढते की नाही बघच, मी त्या पोराला नक्कीच शोधणार, असे म्हणत आता पद्माला घराबाहेर पडायचं नाही अशी ताकीद देऊन आता ऊर्जा तिकडनं निघालेली असते. तर इकडे ऊर्जाची बहीण दिव्या, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण चालू असतं. तेव्हा लगेच आता तिचा नवरा म्हणू लागतो, हे बघ तू चाळीतली आहे म्हणून मी तुझ्याशी लग्न करून खूप मोठी चूक केली. तेव्हा दिव्या म्हणू लागते, पण आदित्य अरे तुझं तर माझ्यावरती प्रेम होतं ना, आपलं लव्ह मॅरेज आहे ना. तेव्हा आदित्य म्हणू लागतो, हे बघ दिव्या, तू मला साफ साफ फसवलंय, चाळीतली म्हणून मला तुझा राग येत नाही, अगं आधी मला हवी होती तशी होती तू, इतरांवरती प्रेम करणारी, समंजसपणाने वागणारी, अगदी सगळ्यांना समजावून घेणारी, पण तू तशी नाहीच आहे. मुळात म्हणजे हे सगळं तू ढोंग रचलं होतं माझ्याशी लग्न करण्यासाठी, असे म्हणत आदित्य रागाच्या भरात निघून जातो. तेव्हा दिव्या म्हणू लागते, आदित्य तुला जे समजायचे ते समज, शेवटी मला या घरात यायचं होतं आणि मी त्या घरात आले, आता तू असला काय आणि नसला काय मला काहीही फरक पडत नाही. आता ऊर्जाची बहीणही पैशांसाठी लालची झालेली असते ना, म्हणून तिने हे सगळं केलेलं असतं. तर इकडे आता शिर्केंची पोरगी अर्पिता हिने आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच आता पद्माला कॉल केलेला असतो. तेव्हा मात्र आता ऊर्जा तिकडेच असते. तेव्हा पद्मा मात्र घाबरते. त्यावर ऊर्जा म्हणू लागते, उचल फोन आणि स्पीकरवरती ठेव, घाबरू नको. तर आता इथे सरळ सरळ अर्पिताने आता पद्माला धमकी दिलेली असते, काल जे काही घडलंय ते मला माहिती झालंय आणि त्याबद्दल तू कुणाशी काहीही बोलायचं नाही. आता हे सगळं काही अर्पिता शिर्केचं बोलणं आता आपल्या ॲडव्होकेट ऊर्जाने मात्र मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून आता सगळं काही रेकॉर्ड केलेलं असतं. तर आता हा मोठा पुरावा आणि आणखीन आता आपल्याला त्या पोराला शोधायचे आता असे म्हणत आता इकडे ऊर्जा मात्र कोर्टात निघालेली असते. तिला आता कोर्टात बोलवलेलं असतं ना, त्यामुळे ती घाईतच निघालेली असतानाच आता एका माणसाची आणि तिची धडक होते. तिच्या हातात जे काही पेपर असतात, फाईल असतात, त्या सगळ्या खाली पडतात. तेवढ्यात आता शौर्य तिकडे आलेलं असतं. आता शौर्य मात्र तिला या फाईल उचलण्यास मदत करतो. दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. तर त्यानंतर आता इथे शौर्य विचारू लागतो, ॲडव्होकेट ऊर्जा, मग काय झालं त्या मुलीचं? तुम्ही तिला कोर्टात घेऊन गेला का? काय झालं बोला ना. तेव्हा लगेच ऊर्जा म्हणू लागते, नाही ना, ती खूप घाबरली आणि ती तक्रार करायला नाही म्हणते, कारण आमच्या बाजूने पुरावा द्यायला कोणीच नाही आहे ना, साक्षीदार असा कोणीच नाही आहे. तू करशील आमची मदत? देशील का आमची साथ देशील का? सांग ना, तू होशील का पुढे? देशील ना मदत करायला तयार होशील ना? सांग ना. तेव्हा लगेच आता शौर्य म्हणू लागतो, हो मी तुला वचन देतो, मी तुमच्या मदतीला येणार आणि मी साक्षीदार म्हणून कोर्टात हजर होणार. आता मात्र लगेच दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात. तरी ते आता शौर्यने वचन दिलेलं असतं ऊर्जाला. आता मात्र शौर्य आपले वचन पाळणार का, शौर्य येणार का कोर्टात, हे आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.